मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची आपण सर्वजण अगदी आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता आपल्याला मालिकेत दिसणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की कोर्टामध्ये सर्वांसमोर पेनड्राईव्हमधील सर्व पुरावे सादर करून अर्जुन सायलीने प्रतापला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. तर अंमली पदार्थ विकण्याच्या आरोपाखाली पोलीस हे महिपतला बेड्या ठोकतात आणि गुन्हेगार महिपतला ते जेलची हवा खाण्यासाठी पाठवतात. तर इकडे पूर्णाजी आणि प्रताप सायलीवर खूपच खुश होतात. तेव्हा प्रताप सायलीसमोर हात जोडत म्हणतो की thank you so much Sayali बाळा, आज तू माझी आणि सुभेदार कुटुंबाची लाज राखलीस, त्यासाठी स्वतःच्या जीवाची सुद्धा तू पर्वा केली नाहीस. अर्जुनच्या पाठीशी उभे राहून स्वतः ते पुरावे गोळा केलेस. हे सगळं तू फक्त माझ्यासाठी केलंस, परंतु आत्तापर्यंत मी तुझ्यासाठी काय केलं? साधं मी तुला सुनेचा मानसुद्धा देऊ शकलो नाही. मी चुकलो ग, मला माफ कर, असं म्हणत प्रतापच्या डोळ्यांमध्ये आता अश्रू आलेले असतात. तेव्हा सायली म्हणते, बाबा प्लीज तुम्ही अशी माझी माफी मागू नका. मी काय कुठलं मोठं काम केलं नाहीये, फक्त मी माझं कर्तव्य पूर्ण केलं, कारण मला खात्री होती की माझे बाबा कधीच असे चुकीचे काम करणार नाही आणि माझ्या कुटुंबावर एखादं संकट येत असेल तर मी अशी शांत कशी बसू शकते? खऱ्या गुन्हेगाराला तर शिक्षा झालीच पाहिजे. अर्जुन सरांच्या मदतीने मी हे सर्व काही करू शकले. मी असं आभार मानण्यासारखे कुठलेही मोठे काम केले नाहीये. माझ्या कुटुंबाचा आनंद हाच माझा आनंद आहे. आणि सायलीचे ते समजूतदारपणाचे बोलणे ऐकून सर्वांनाच तिचं खूप नवल वाटत असतं. तेव्हा प्रताप म्हणत असतो, सायली बाळा, खरंच आज मला खूप अभिमान वाटतो की तू माझी सून आहेस. अर्जुनची चॉईस एकदम करेक्ट आहे. आज सर्वांसमोर मी हे खात्रीने सांगू शकतो की तूच सुभेदार खानदानाची खरी सून शोभतेस. तेव्हा प्रतापचे ते बोलणे ऐकून प्रिया आणि अस्मिताचे तोंड वाकडे होते. दोघींचाही आतून धूर निघत असतो. तेव्हा प्रतापने आपला मानाने सून म्हणून स्वीकार केला या आनंदाने तर सायलीही प्रतापला घट्ट अशी मिठी मारते. ते पाहून अर्जुन आणि कल्पना अगदी भारावून गेलेले असतात. दोघांचेही डोळे भरून येतात. खऱ्या अर्थाने आज सायलीच्या कष्टाला न्याय मिळालेला असतो. त्यानंतर आता पूर्णाजीसुद्धा सायलीच्या समोर येतात आणि म्हणतात, खरंच सायली, आज तू खूप कौतुकास्पद काम केले आहे. त्या नराधम महिपतला जेलमध्ये पाठवून तू सुभेदार खानदानाचे नाव रोशन केले आहे आणि पेपरमधील ती बातमी वाचून सकाळपासूनच मला खूप सारे फोन कॉल्स येऊन गेले. सर्वजण तुझ्या आणि अर्जुनच्या या कामगिरीबद्दल खूप कौतुक करत होते. तुझ्यामुळेच आज हा आनंदाचा दिवस उजाडला आहे. लाज राखलीस तू. म्हणून पूर्णाजीसुद्धा सायलीवर खूप खुश होतात आणि तिला भरभरून आशीर्वादसुद्धा देऊ लागतात.
त्यानंतर आता सर्वजण होळीची तयारी करत असतात. यावेळेला पूर्णाजीने स्वतः होळीचा पूजेचा मान सायली आणि अर्जुनला दिलेला असतो. तेव्हा प्रिया ही एका आश्रितासारखी बाजूला उभी असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण होळी खेळण्यासाठी तयार होतात. तेव्हा अर्जुनने ठरवलेलं असतं की आज काहीही करून मी मिस सायलीला प्रपोज करणारच आहे आणि तिला माझ्या मनातील खऱ्या प्रेमाची कबुली देणार आहे. तेव्हा अर्जुनसुद्धा खुश असतो. सर्वजण मस्त रंग खेळत असतात. तर इकडे अस्मिता ही प्रियाला म्हणते की मला आता तुझ्या टीममध्ये राहून खूप कंटाळा यायला लागलाय, कारण तुझा प्रत्येक प्लॅन फसतो. कधी कधी तर मी सुद्धा फुकटची त्यामध्ये अडकली जाते, मलाच ती शिक्षा भोगावी लागते. आणि आता तर ती सायली घरातील सर्वांची लाडकी झाली आहे, प्रत्येकाच्या मनावर ती राज्य करायला लागली आहे. आत्ताच जर मी तुझी टीम सोडली नाही ना तर मलासुद्धा एक दिवस त्या महिपत शिकरेसारखे जेलमध्ये जावे लागेल. आणि अस्मिताचे ते बोलणे ऐकून प्रिया तर तिच्यावर खूपच भडकते. तर इकडे रविराजसुद्धा होळी खेळण्यासाठी सुभेदारांच्या घरी आलेला असतो. सायलीने केलेल्या कामाबद्दल त्यालासुद्धा खूप कौतुक वाटत असतं. तर दुसरीकडे प्रिया ही अस्मिताला विचारते की तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तर अस्मिता म्हणते अजिबात नाही. तर प्रिया म्हणते मग आता बघच आज या होळीच्या दिवशी मी काय करते ते. नाही या सुभेदार कुटुंबाच्या आनंदाचा बेरंग केला ना तर नावाची प्रिया नाही मी. सर्वांना या सायलीचा अचानक खूप पुळका आला आहे ना, आता बघच ही सायली नशेच्या भरामध्ये सर्वांसमोर सुभेदारांची कशी इज्जत घालवते ते. तेव्हा अस्मिता प्रियाला विचारत असते की तू नक्की काय करणार आहेस? तेव्हा प्रिया अस्मिताला काही न सांगता लगेच रागानेच तेथून निघून जाते. तर दुसरीकडे सायलीही मस्त तयार होऊन बाहेर येते. तेव्हा पूर्णाजी यावेळेला स्वतः लाडाने सायलीला रंग लावून होळीच्या शुभेच्छा देतात. ते पाहून सायलीसुद्धा खुश होते आणि तीसुद्धा पूर्णाजीला रंग लावते. तर दुसरीकडे अर्जुन हा सायलीची वाट पाहत असतो, तिला सगळीकडे शोधत असतो. तर सायली अचानक समोरून येते. तेव्हा अर्जुन हा सायलीला पकडतो आणि प्रेमानेच तो सायलीच्या गालाला रंग लावू लागतो आणि एकटक तो सायलीकडे पाहत असतो आणि स्वतःच्या गालाचा रंगसुद्धा तो सायलीच्या गालाला लावू लागतो. तेव्हा सायलीला तर मोठा धक्काच बसतो. ती विचार करते अर्जुन सरांना अचानक काय झालं आहे, यांना तर रंग खेळायला आवडत नाही ना, मग यावेळेला हा चमत्कार झालाच कसा? तेव्हा सायली विचारते अर्जुन सर तुम्ही हे काय करत आहात? तेव्हा अर्जुन म्हणतो की मी सायली जे मी खूप अगोदर करायला हवं होतं ना तेच करत आहे. तेव्हा सायली विचारते म्हणजे?
तेव्हा अर्जुन लगेच सायलीला बाजूला घेऊन येतो आणि स्वतःच्या अंगावर तो सायलीला खेचतो. तर इकडे प्रिया अर्जुन आणि सायलीच्या ज्यूसमध्ये भांग मिक्स करते आणि ते भांग ती दोघांनाही पाजण्याचं ठरवते. तर दुसरीकडे चैतन्य हा अर्जुनला खुणावून सांगत असतो की आता जास्त उशीर करू नकोस, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना ते लगेच काही विचार न करता सायलीला पटकन सांगून टाक. तर अर्जुनसुद्धा होकार देतो. तर इकडे अर्जुनचा तो रोमॅन्टिकपणा पाहून सायलीसुद्धा खूप लाजू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिस सायली, आज मी माझ्या मनातील एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे आणि आज तुम्ही फक्त माझ्या डोळ्यात बघायचं, खाली नाही, म्हणजे तुम्हाला लगेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर सायली लगेच एकटक अर्जुनच्या डोळ्यामध्ये पाहू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिस सायली, आत्तापर्यंत ते सांगण्यासाठी मला खूप भीती वाटत होती, मी खूप वेळेला प्रयत्न केले, परंतु आज मी अजिबात घाबरणार नाही. तुमच्या मनात पण माझ्याविषयी त्याच फिलिंग्ज आहेत का ज्या माझ्या मनामध्ये आहे? फक्त डोळ्याच्या इशाऱ्याने मला उत्तर द्या. म्हणून आता अर्जुन त्याच्या गालाचा रंग सायलीच्या गालाला लावतो आणि सायलीच्या कानामध्ये तो सांगू लागतो की मिस सायली, मी तुमच्यावर खूप खूप म्हणजे खूप प्रेम करतो, तुम्ही माझा श्वास आहात, तुमच्याशिवाय मी नाही जगू शकत. आणि यावेळेला अजिबात वेळ वाया न घालवता अर्जुन लगेच सायलीला प्रपोज करून टाकतो. तो म्हणतो की miss Sayali, I love you so much. आणि अर्जुनचे ते बोलणे ऐकून सायलीचा सुद्धा आनंद गगनात मावेनासा होत असतो. ती खूप लाजू लागते आणि लगेच तेथून पळून जाते. तर अर्जुनला सुद्धा सायलीचे उत्तर आता मिळालेले असते. मित्रांनो, आता अर्जुन आणि सायलीची लव्ह स्टोरी आपल्याला पुढे मालिकेत पाहायला मिळणार आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि मालिकेचे असेच पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.